महुद येथे मंगळवारी शेकापचा भव्य मेळावा. शेतकरी कामगार पक्ष व पुरोगामी युवक संघटना महुद जिल्हा परिषद गटाच्या वतीनं महुद बुद्रुक येथे भव्य मोटारसायकल रॅलीचे व भव्य मेळाव्याचे आयोजन मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी करण्यात आलंय. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी खासदार धैर्यशील मोहिते पाटील तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार भाई बाळाराम पाटील हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून माजी आमदार रामहरी रुपनवर तर मेळाव्याचे स्वागताध्यक्ष पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख उपस्थित राहणार आहेत. स्वर्गीय आबासाहेबांनी आयुष्यभर शेतकरी, कष्टकरी, कामगार, दलित, विद्यार्थी, युवक व महिलांच्या प्रश्नावर सभागृहात आवाज उठवला व सभागृहाबाहेर सुद्धा विविध आंदोलने केली होती. सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सरकार दरबारी पोहोचवण्यासाठी अनेक वेळा मेळावे सुद्धा घेतले. आजही शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, दलितांच्या, विद्यार्थ्यांच्या, युवकांच्या व महिलांच्या अनेक समस्या निर्माण होत आहेत. अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्याची सुरुवात 3000 मोटारसायकलच्या भव्य रॅलीने दुपारी 3 वाजता होणार आहे. रॅलीच्या समाप्तीनंतर सायंकाळी 5 वाजता स्वर्गीय आबासाहेब यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करून मेळाव्यास सुरुवात होणार आहे. तरी Sangola विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, कामगारांनी, दलितांनी, विद्यार्थ्यांनी, युवकांनी व महिलांनी या रॅलीमध्ये सहभागी होऊन मेळाव्यास उपस्थित राहण्याचं आवाहन शेतकरी कामगार पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी केलंय.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2 प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.